manojjarange यांच्या अंतरवाली सराटीमधील obc बांधवांनी वाजत गाजत डीजेच्या तालावर डीजे अक्षरशः डीजे लावून रॅली काढली आणि ही रॅली वडीगोद्री येथे आलेली आहे. वडीगोद्री येथे laxmanhake यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अंतरवाली सराटीकर मोठ्या संख्येने आलेले तुम्ही पाहू शकता. डीजे लावलेला आहे. डीजेच्या तालावर तरुण आनंदोत्सव साजरा करत आहेत आणि एकंदरीत डीजेच्या तालावर पूर्ण रॅली अंतरवाली सराटीवरून वडीगोद्री या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अंतरवाली सराटीकरांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. एकंदरीतच अंतरवाली सराटी येथील obc समाज बांधवांनी laxmanhake यांना पाठिंबा देण्यासाठी ही रॅली काढली होती आणि तीही अंत मनोज जरांगे पाटील यांच्या गावामधील. त्यामुळे एकंदरीतच याची चर्चा मोठ्या प्रमाणात सर्वत्र होताना दिसत आहे.